तर आज आपण बनवणार आहोत कैरीचा वर्षभर टिकणारा आंबट तिखट गुळांबा आणि जो बनवायलाही खूप सोपा आहे.
गोड
आणि गोड पदार्थ हे जास्त करून सगळेजण खात नाही, त्यामुळे जर आंबट तिखट गोड जर असेल तर सगळेजण पदार्थ आवडीने खातात. त्यामुळे आपण कैरीच्या गुळांब्याला नुसतं गोड न बनवता आपण आंबट तिखट गोड हा गुळांबा बनवणार आहोत. आणि हा गुळांबा 100% सात्विक आहे, म्हणजे हा गुळांबा शरीरासाठी खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. यामध्ये आपण तेलाचा किंवा साखरेचा वापर करणार नाही आणि ह्या तिखट गोड आंबट गोड आंब्याला आपण परफेक्ट मेजरमेंटनी बनवणार आहोत. त्यामुळे पहिल्यांदा बनवणाऱ्यांनाही सहज जमेल आणि चुकणार नाही आणि वर्षभर आरामशीर टिकेल. आणि गुळांबा बनवताना मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, त्या टिप्सचा जर तुम्ही वापर जर केला गुळांबा वर्षभर टिकेल आणि जो कोणी हा गुळांबा पहिल्यांदा बनवत असेल त्यांना सहज जमेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर कैरीचा गोड तिखट आंबट गुळ आंबा बनवण्यासाठी मी मध्यम आंबट असणारी कैरी घेतली आहे. जर कैरी मध्यम आंबट जर घेतली तर कैरीचा गुळ आंबा जास्त आंबट पण होत नाही आणि कैरी थोडीसुद्धा जर आंबट जर नसेल तर गुळ आंब्याला टेस्ट येत नाही. त्यामुळे गुळ आंबा बनवण्यासाठी मध्यम आंबट कैरी घ्या. तर स्टेप नंबर 1, तर हा कैरीचा वर्षभर गुळ आंबा टिकवण्यासाठी तुम्हाला कैरी स्वच्छ धुवून तिला पुसून कोरडी करून घ्यायची आहे. नंतर चाकूच्या साहाय्याने देठाला कट करून घ्यायचं. नंतर आता ह्या कैरीचे सालं काढून घ्यायचे. तर वर्षभर हा आंबट तिखट गोड गुळ आंबा टिकवण्यासाठी कैरी चांगली निब्बर असायला हवी, कवळी कैरी घेऊ नका. आणि आता ह्या कैरीला किसून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कैरीचा किस झाला पाहिजे. तर कैरीही मी किसून घेतली आहे. तर हा गुळ आंबा वर्षभर टिकण्यासाठी टिप्स नंबर 2, या किसलेल्या कैरीला पिळून यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे बघू शकतात कैरीच्या किसातून किती कैरीचा रस निघत आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या कैरीच्या किसाचा अशा पद्धतीने पिळून रस काढून घेतला आहे. तर ह्या कैरीच्या पाण्यापासून तुम्ही कैरीचं पन्ह किंवा ज्यूस बनवू शकतात. तर आपला हा कैरीचा किस कंप्लीट 1 वाटी भरला आहे. तर गॅसची फ्लेम ऑन करून मी गॅसवरती कढाई ठेवली आहे आणि यात आता किसलेला कैरीचा किस टाकून घ्यायचा. तर कैरीचा हा आंबट तिखट गोड गुळ आंबा वर्षभर टिकण्यासाठी टिप्स नंबर 3, 1 मिनिटभर कमी गॅसवरती ह्या कैरीच्या किसाला चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इतका कलर चेंज झाला पाहिजे कैरीच्या किसाला परतल्यानंतर. या टिप्समुळे कैरीच्या किसातील पाणी आणि मॉइश्चर निघून जातं. कैरीचा गुळ आंबा हा चविष्ट लागतो. आणि यात आता 1 वाटी कैरीच्या किसासाठी 1 वाटी चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे आणि गुळाला चांगलं पाणी सुटेपर्यंत याला हलवत राहा.
तर 50% आपला हा गुळांबा शिजलेला आहे. यात आता 4 ते 5 लवंगा टाकायच्या आहे. लवंगा टाकल्यामुळे या कैरीच्या गुळ आंब्याची टेस्ट आणखी वाढते. आणि यात आता पाव चमचा लाल तिखट टाकायचं आणि पाव चमच्याला थोडंसं कमी मीठ टाकायचं आणि या सगळ्याला आता चांगलं मिक्स करून अजून 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर कैरीचा हा गुळ आंबा तयार झाला आहे हे कशावरून ओळखायचं, तर ह्या गुळ आंब्याला बोटांवरती घेऊन त्याची एक तार तुटते का बघा, अशा पद्धतीने एक तार तुटली पाहिजे. तर गुळ आंबा आता पूर्णपणे शिजला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि ह्या गुळ आंब्याला थंड होण्यासाठी आता एक बाउलमध्ये काढून घेऊया. आणि हा कैरीचा आंबट तिखट गुळ आंबा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याला बरणीत भरा. आणि ह्या कैरीच्या गुळ आंब्याला बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. एकदम ग्लासी टाईपचा हा गुळ आंबा तयार होतो. तर हा कैरीचा आंबट तिखट गोड गुळ आंबा थंड झाला आहे, याला बरणीत भरून घेऊया. जर ह्या टिप्सचा जर तुम्ही वापर जर केला तर हा गुळ आंबा वर्षभर टिकेल आणि पहिल्यांदा बनवणाऱ्यांनाही सहज जमेल. तर आजची ही आंबट तिखट गोड गुळ आंब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मग आपल्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.